सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या विषयाला सुरुवात करायच्या आधी एक छोटी सूचना किंवा विनंती. भावशेखरचे भाग पूर्ण झाल्यानंतर आपण बाजार गप्पांच्या या आपल्या व्हिडिओना गेल्या आठवड्यापासून पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केली आहे. नव्यानं म्हणण्याचं कारण असं की भावशेखरचे एकशे एकवीस भाग करत असताना आपण नंतरच्या एका टप्प्यावरती भावशेखरच्या बरोबरीने बाजार गप्पाचे व्हिडिओ रिलीज करणं थांबवलं होतं. पण एकदा भावशेखरचा रेकॉर्डिंग आणि रिलीज पूर्ण झाल्यानंतर गेल्या आठवड्यात शनिवार रविवारपासून आपण बाजार गप्पांना सुरुवात केली. आता येणाऱ्या काळामध्ये आपण जरी नवीन मालिका सुरू करणार असलो तरी सुद्धा नवीन मालिकेच्या बरोबरच आठवड्यात तीनदा तरी बाजार गप्पा करण्याचा माझा विचार आहे. आणि त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये या आठवड्यापासून बाजार गप्पा दर आठवड्यात शुक्रवार, शनिवार आणि रविवार, दर आठवड्यात सकाळी साडेसहा वाजता शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे तीन दिवस बाजार गप्पांचे व्हिडिओ मी रिलीज करत जाईन. म्हणजे ज्या वेळेला मी माझी पुढची मालिका सुरू करेन त्या मालिकेतल्या प्रत्येक टप्प्यासाठी सोमवार ते गुरुवार ती मालिका आणि शुक्रवार, शनिवार, रविवार बाजार गप्पा असं आपल्याला करता येईल. या सूचनेनंतर आजच्या बाजार गप्पांच्या विषयाकडे वळूया. आपला आजचा विषय विधानसभा निवडणुका आणि शेअर बाजार. विधानसभा निवडणुका आणि शेअर बाजार असा बाजार गप्पांसाठी विषय घ्यायचं खरं कारण म्हणजे ज्या दिवशी मी हा बाजार गप्पांचा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्या दिवशी सकाळी मी विधानसभा निवडणुकांचं मतदान करून आलोय आणि त्या निवडणुकीच्या मतदानाच्या रांगेत उभा असताना, हो रांगेत हा शब्द महत्वाचा, सकाळी सव्वा सात वाजता डोंबिवली वेस्टला मी जिथे मतदान केंद्रावर गेलो तेव्हा माझ्यासमोर निदान साठ माणसं तरी रांगेमध्ये उभी होती आणि प्रत्येक ठिकाणी हीच स्थिती होती, कारण एकाच हॉलमध्ये किमान सहा वेगवेगळे मतदानाचे बूथ होते. आणि मग ती गर्दी पाहत असताना असं सहज मनामध्ये आलं की एकंदरीतच जसा लोकसभेच्या निवडणुकांचा शेअर बाजारावरती परिणाम होतो तसा विधानसभेच्या निवडणुकांचा होतो का? असा जर विचार करायचा झाला तर या प्रश्नाचं उत्तर सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही आहे. सकारात्मक विशेषतः अशा वेळेला महत्वाचं असतं ज्या वेळेला महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, हरियाणा, तामिळनाडू अशा सारख्या महत्वाच्या राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका असतात. केवळ आमदारांची संख्या या आणि उत्तर प्रदेशचाही या यादीमध्ये समावेश करायला हवा, कारण हे राज्य आर्थिकदृष्ट्याही महत्वाचे असतात, ही राज्य सामाजिकदृष्ट्याही महत्वाची असतात आणि ही राज्य राजकीय दृष्ट्याही महत्वाची असतात. केवळ या राज्यातल्या त्यांच्या त्यांच्या विधानसभांच्या आमदारांची संख्या जास्त आहे अशातला भाग नसतो, या राज्यातनं लोकसभेवर निवडून जाणाऱ्या खासदारांची संख्याही लक्षणीय असते. अशा अर्थानं विधानसभांच्या निवडणुका आणि शेअर बाजार यांचा काही प्रमाणात तरी संबंध असतो.
त्यामुळे विधानसभांच्या निवडणुका आणि शेअर बाजार याचे सकारात्मक गोष्ट लक्षात घेताना ही नकारात्मक किंवा सकारात्मक म्हणाल तसं या मुद्द्याचा विचार करावा लागतो. दुसरा एक मुद्दा इथे असा लक्षात घ्यावा लागतो की ज्यामुळे विधानसभांच्या निवडणुका सुद्धा शेअर बाजारासाठी महत्वाच्या ठरतात. निदान शेअर बाजारामध्ये उलाढाल होणाऱ्या, त्यातही नियमितपणे उलाढाल होणाऱ्या काही उद्योगांची स्थिती अशी असते की त्यांची आर्थिक आणि व्यावसायिक समीकरणं ही त्या त्या वेळेला अस्तित्वात असलेल्या आचारसंहितेवरती अवलंबून असतात. माझ्या बाजार गप्पांच्या जुन्या श्रोत्यांना माहिती आहे आणि तसंच मी जी दर महिन्याला निदान चार अशी paid online investment training sessions घेतो त्या पार्टिसिपंट्सनाही माहिती आहे की काही काही वस्तूंचं वर्णन मी नेहमीच पॉलिटिकल प्रॉडक्ट असं करतो. मग ते तेल असेल, ते कोळसा असेल, ती वीज असेल. कारण आपण कोणतीही निवडणूक पाहिली तर कोणता ना कोणता तरी पक्ष त्याच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही सत्तेत आलो तर अमुक एक युनिट वीज फ्री देऊ, अमुक एक युनिट वीज सवलतीच्या दराने देऊ, असली गणितं करत असतं. त्याचबरोबरीने अनेकदा होता होईतो निवडणुकीची आचारसंहिता केव्हा सुरू होते, तर निवडणुकीची आचारसंहिता ज्या दिवशी निवडणुकांच्या तारखांची घोषणा होते त्या सेकंदापासून त्या त्या निवडणुकांचे निकाल अधिकृतपणानं जाहीर होईस्तोवर कायदेशीरदृष्ट्या आचारसंहिता असते. काही बाबतीत ज्या दिवशी त्या त्या ठिकाणचं मतदान पूर्ण होतं त्या त्या वेळेला त्या शेवटच्या टप्प्यातल्या मतदानाची मुदत ज्या दिवशी ज्या वेळेला संपते तेव्हापासनं आचारसंहिता ही बंद होत असते. पण ही आचारसंहिता सुरू असायच्या काळामध्ये आपल्याकडे साधारणपणे petrol, diesel, kerosene, aviation fuel याच्या भावाबद्दल कोणतेही निर्णय घेतले जात नाहीत. कागदोपत्री हे निर्णय संबंधित कंपनी घेत असते. या संपूर्ण वाक्यात कागदोपत्री हा शब्दाला सगळ्यात जास्त महत्व आहे. त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की उच्चार करताना सुद्धा मी कागदोपत्री असा एका विशिष्ट पद्धतीनं केला. दिसायला सरकार कोणतंही कागदी आश्वासन देत नसतं, दिसायला सरकार कोणतीही कागदी आज्ञा किंवा हुकूम देत नसतं, परंतु पेट्रोल डिझेलचे भाव साधारणपणे या काळामध्ये स्थिर ठेवण्याकडं सरकारचा कल असतो आणि मग त्याची कळत न कळत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष थेट किंवा प्रच्छन्न अशा पद्धतीची सूचना संबंधित तेल कंपन्यांना दिलेली असते. या काळामध्ये तेलाचं उपभोग किंवा कन्झम्पशन सुरू असतं. त्या काळामध्ये हे सुरू असलेल्या कन्झम्पशनमुळे तेलाची खरेदीही सुरू असते. आणि माझ्या विधानसभेची निवडणूक आहे, म्हणून जागतिक बाजारात मला तेल कोणी स्थिर दराने देत नसतं. जागतिक बाजारात तेलाचे दर स्थिर राहणं किंवा वाढणं किंवा कमी होणं याची कारणं ही जागतिक असतात, ती स्थानिक नसतात. त्यामुळे माझ्या तेलाचा खरेदीचा दर काहीही असू दे, माझा तेलाचा त्या काळातला वाहतुकीचा खर्च कितीही असू दे, एका विशिष्ट भावानं तेल कंपनी म्हणून मला तेल विकावं लागतं. साहजिकच याचा नकारात्मक परिणाम, निदान तणावात्मक परिणाम हा त्या त्या काळामध्ये तेल कंपन्यांच्या बॅलन्स शीटवरती होत असतो. हा कोणत्याही निवडणुकीचा, अगदी विधानसभा निवडणुकांचा सुद्धा आपल्या शेअर बाजाराशी संबंध असतो. ज्या वेळेला आपण काय हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना असं म्हणतोय की सहा सात दिवस सातत्यानं बीएसईचा सेन्सेक्स आणि एनएसईचा निफ्टी खालती येत होता, त्याच्यामध्ये रिव्हर्सल झालं. ते रिव्हर्सल अशासाठी झालं तर की आपल्याकडे महाराष्ट्राच्या निवडणुका या एका टप्प्यात दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचं होतं. तेल कंपन्यांना आणि बाजाराला आशा होती की वीस नोव्हेंबरला एकदा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातलं आणि झारखंडच्या विधानसभा मतदारसंघातलं याच्या काळामधल्या लोकसभेच्या आणि इतर ठिकाणच्या विधानसभांच्या पोटनिवडणुकांचं मतदान पूर्ण झालं की निदान काहीतरी मुवमेंट या दृष्टिकोनातनं होऊ शकते. आणि याचाही एक एकमेव घटक नाही, पण या एका घटकामुळे ते सातव्या आठव्या दिवशी शेअर बाजाराच्या निर्देशांकांनी सकारात्मक दिशा धरली का याचा विचार करण्याची गरज असते. विधानसभा निवडणुकांचा साहजिकच शेअर बाजारावर आणि पर्यायानं गुंतवणूक क्षेत्रावर लोकसभा निवडणुकांच्या इतका परिणाम होत नाही. याचं कारण असं आहे की बहुतांश मूलभूत आर्थिक स्वरूपाचे धोरणात्मक निर्णय, हे सगळे शब्द महत्वाचे, मूलभूत, आर्थिक स्वरूपाचे आणि धोरणात्मक, हे सगळे निर्णय बहुतांश वेळेला केंद्र सरकार घेत असतं. विशेषतः बजेटरी अलोकेशन्स हा विषय जो बाजारासाठी महत्वाचा असतो तो केंद्र सरकार घेत असतो. त्यामुळे जितकं लोकसभेच्या निवडणुकांचे परिणाम किंवा त्याचा का निवडणुकांचा काळ या घटकाचा परिणाम शेअर बाजारावरती होतो तेवढा विधानसभा निवडणुकांचा होत नाही. पण अलीकडच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या असं लक्षात आलंय की अनेकदा असं होतं की कित्येक सरकारी उपक्रम हे असे असतात की ते जितके केंद्र सरकारच्या अखत्यारीत असतात तितकेच ते राज्य सरकारच्याही अखत्यारीत असतात. आणि त्यामुळे या विधानसभा निवडणुकांच्या आचारसंहितेच्या काळात कोणतंही राज्य सरकार कायदेशीर बंधन म्हणून याबाबतचे धोरणात्मक निर्णय घेत नाही. आणि अशी आचारसंहिता लागू व्हायच्या आधीच्या काळामध्ये केंद्र सरकारची निवडणूक असू दे म्हणजे लोकसभेची किंवा राज्याच्या विधानसभांची निवडणूक असू दे, अनेकदा सवलतींचा पाऊस पाडला जातो. गमतीनं असं म्हणता येईल की हा एक वेगळ्या पद्धतीचा अकाली आणि कृत्रिम पाऊस असतो आणि तो पाऊस पुरेसा प्रमाणात जाहीर पडल्याशिवाय किंवा पाडल्याशिवाय निवडणुकांच्या तारखा जाहीर होत नसतात.
आणि यातनं त्या त्या राज्य सरकारच्या आर्थिक परिस्थितीचा विचार न करता किंवा पुरेसा विचार न करता, जसं तुम्हाला म्हणायचं असेल तसं त्यानुसार हे निर्णय घेतले जातात. मग ज्या प्रमाणामध्ये यातनं आपण एका अनुनयाकडं झुकतो तेवढी सरकारी तूट वाढत असते आणि सरकारी तूट वाढतानाच येणाऱ्या नंतरच्या काळामध्ये सरकार एक कर्जदार म्हणून बाजारात मोठ्या प्रमाणावर उभा राहतो, याचा गुंतवणूक क्षेत्रावरती विपरीत परिणाम होत असतो. साहजिकच हा परिणाम लोकसभा निवडणुकांच्या एवढा जरी नसला तरी राज्याचा आणि त्या राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या आकारमानाचा विचार करता त्या त्या प्रमाणामध्ये तरी परिणाम होतो. आणि मग जसजसं याबद्दलची अनिश्चितता कमी होऊन निश्चितता वाढत जाते तसतसं पुन्हा बाजारामध्ये सकारात्मक बदल होत असतात. अशा एका संक्रमणाच्या काळातून आपण गेले काही आठवडे जात होतो. कारण हा व्हिडिओ तुम्ही ऐकत असेल तोवर केवळ महाराष्ट्रातल्या किंवा झारखंडमधल्या विधानसभांच्या निवडणुकांचं मतदान झालंय असं नव्हे, तर त्याचे निकालही जाहीर झाले आहेत आणि या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला पाहिजे. आणि सोमवारपासनं जेव्हा पुन्हा नव्यानं बाजार सुरू होईल तेव्हा ही अनिश्चितता कमी झाली आहे. अर्थात या एकमेव घटकांवरती बाजारातले निर्देशांक फिरत नसतात, परंतु त्यामुळे सोमवारपासूनचा बाजार एक सकारात्मक दिशा दाखवेल का याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय विधानसभा निवडणुका आणि शेअर बाजार. मनपूर्वक धन्यवाद. बाजार गप्पा.